खरं तर आजच्या व्लॉगमध्ये जी कामं केलेली आहे ती थोडक्यात तुमच्याबरोबर शेअर करणं म्हणजे स्वतःचा अपमान. कारण का स्वामी समर्थ, आज आहे दिवाळी अमावस्या म्हणजे लक्ष्मीपूजन. सुंदर हळदीचं लेपन केलं, रांगोळ्या काढून घेतल्या. त्यानंतर ना पहिली लक्ष्मी आपली गॅस चूल जिथं आपण अन्न शिजवतो ते त्यांची छान अशी पूजा दरवर्षीप्रमाणे मांडून घेतली. पूजा आपण अन्नपूर्णा मातेसाठी करतो. त्यानंतर पितरांसाठी दिवा लावून घेतला जिथे पाणी ठेवतो तिथे. त्यानंतर ना मस्तपैकी असं चकल्या बनवून घेतल्या. तर ना चकल्या एवढ्या लेट का, अगोदर बनवण्याची काही तयारी नव्हती. त्यानंतर भाजणी तुम्हाला दाखवली. मुलांच्या आग्रहाखातर ह्या चकल्या बनलेल्या आहेत आणि सगळ्यांना आवडतात. तर मग विचार केला चला बनवूया आणि त्यासाठी उगवला लक्ष्मीपूजनाचा दिवस. एवढ्या वर्षातनं पहिल्यांदाच मी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी फराळ बनवते, नाही तर माझं अगोदरच सगळं तयार असतं. चकल्या छान पाडून घेतल्या, त्यानंतर त्यांना मस्तपैकी तळून घेतल्या आणि मग थंड झाल्यावर पिशवीमध्ये अशा पॅक करून ठेवल्या. दुपारपर्यंत सगळी जी कामं होती लक्ष्मीपूजनाची ती करतच होती. त्यानंतर मस्तपैकी सजवून घेतलं आणि ऐन टायमाला श्रियाल झोपला. श्रियाल खूप त्रास देत होता आणि त्याला घेऊन सगळं केलेलं. आवड असली ना का सवड आपोआप निघते, हाच मी सांगेल तुम्हाला. खूप सारी मांडणी लक्ष्मीपूजनाची एक्स्ट्राच आपण करतो आणि ती आवडीने सगळी मी करते. ह्यांनी आणि मी आम्ही अभिषेक केला. आज तुळजाभवानी आई लक्ष्मी मातानी श्रीयंत्राचा अभिषेक पूजा करून छान मांडणी करून घेतली. आजची पूजा खूप गोड म्हणजे मी सांगू शकत नाही. बघा तुम्ही किती सुंदर दिसत होती. आणि इकडनं ना धन दाखवलेलं मी, धनाची वर्षा, इकडनं पैशांची वर्षा अशी काही थीम केलेली. आणि हे सगळं करायला ना दुपारी खूप वेळ गेला माझा. सगळं आवरून जेवणं वगैरे सगळं मग मी हीच कामं करत होती. छान असं सजवून घेतलं. आणि मला एक सवय आहे का ना, आपल्याला म्हणजे ना आपल्या डोळ्यांना सुद्धा आनंद मिळाला पाहिजे. आपण असा देवारा सजवायचा किंवा असं काही सजावट करायची आणि मन तर प्रसन्न होणारच. मन एवढं सुंदर बघितल्यावर का नाही प्रसन्न होणार. प्र फराळाचा नैवेद्य मी अगोदरच काढून ठेवते साईडला, त्याचा सुद्धा नैवेद्य दाखवलं. आणि जेवणाचा नैवेद्य मी फ्रेश बनवते दरवर्षी. आणि खूप सुंदर पूजा झालेली, मनच हटत नव्हतं, डोळ्यांना एकदम छान वाटत होतं बघायला. त्यानंतर खाली आलो रिक्षाची पूजा करायला. खूप पाऊस पडला त्यामुळे संध्याकाळी जास्तच गडबड झालेली. आमचीच नाही तर सगळ्यांची झाली असेल अशी गडबड घरी सगळ्यांच्याच लक्ष्मीपूजनच्या दिवशी. त्यानंतर घरी आलो, जेवण वगैरे बनवलं. आणि आज ना मला पान शॉट बनवण्याची इच्छा झालेली. सगळं सामान घरी होतं, लक्ष्मी मातेला प्रिय असा पानाचा शॉट बनवला आणि खूप टेस्टी झालेला. आणि जेवणामध्ये खीर वगैरे बनवलेली ती, त्याचबरोबर अशा प्रकारे सजवलेल्या घरामध्ये कुठे कुठे हे तर मला दाखवताच आलं नाही. त्यानंतर नैवेद्य वाढलं आणि नैवेद्य बरोबर वाढले का हे श्रियालनी सगळं चेक केलं. तर व्हिडिओमध्ये दिसते त्यापेक्षा जास्तीचं काम मी केलेलं आहे, त्याचे व्हिडिओ काही बनवले नाही. तर याला फक्त आवड लागते आणि ह्यासाठीच मी स्वतःला सलाम करून हा व्लॉग इथे एंड करते. भेटूया छानशा नेक्स्ट व्लॉग.